आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathe Mahankal.
kavathemahankal शहरात रंग बरसे कार्यक्रम झाल्यास उधळून लावणार, शंभूराजे प्रतिष्ठान यांच्या वतीने कडक इशारा. रंग बरसे कार्यक्रमाला परवानगी देणार नाही, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील. kavathemahankal शहरात रंगपंचमीनिमित्त रंग बरसे कार्यक्रम काही अपप्रवृत्तींनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या जाहिरातींवर अश्लील पद्धतीने फोटो लावण्यात आलेले आहेत. यावरून हा कार्यक्रम किती खालच्या दर्जाचा व घाणेरडा आहे हे स्पष्ट होते. यापूर्वी kavathemahankal शहरात अश्लील नृत्याचा कार्यक्रम अथवा असे कार्यक्रम कधीही झाले नाहीत व भविष्यात देखील होऊ देणार नाही, असा खणखणीत इशारा शंभूराजे प्रतिष्ठान kavathemahankal यांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी या कार्यक्रमाला kavathemahankal पोलीस ठाण्याच्या हद्दीत कुठेही परवानगी देणार नाही असे स्पष्ट केले आहे. शंभूराजे प्रतिष्ठान kavathemahankal यांच्या वतीने पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना याबाबत लेखी निवेदन सादर करण्यात आले. शंभूराजे प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांची भेट घेऊन या कार्यक्रमाविषयी स्पष्टपणे माहिती दिली. सध्या छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान मास एकोणतीस मार्च पर्यंत आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी, आपले राज्य वाचविण्यासाठी आपले बलिदान दिले. छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान मास सुरू असल्याने असले घाणेरडे कार्यक्रम kavathemahankal शहरात आयोजित करण्यात येऊ नये व आपण त्यास परवानगी देऊ नये अशी मागणी केली. या निवेदनात शहरामध्ये रंगपंचमीमुळे रंगबरसे कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमात बाहेरील महिला व मुली मुले जमवून डॉल्बी स्पीकर लावून नाच गाण्याचा प्रकार केला जाणार आहे. त्यामुळे kavathemahankal शहरातील तरुण मुले व मुली वेगळ्या संस्कृतीवर, वेगळ्या विचारावर जाण्याची शक्यता आहे. शहरामध्ये नशेखोर तरुणांकडून भांडण वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहरातील वातावरण या कार्यक्रमामुळे बिघडण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमास शंभूराजे प्रतिष्ठान kavathemahankal यांचा पूर्णपणे विरोध असून अशा प्रकारचे कार्यक्रम kavathemahankal शहरात होऊ नये, सदर कार्यक्रमास परवानगी मिळू नये अशी विनंती सर्वांच्या वतीने करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील म्हणाले, या कार्यक्रमाबाबत अद्याप कोणीही kavathemahankal पोलीस ठाण्याकडे परवानगी मागितलेली नाही. आपण उल्लेख केल्याप्रमाणे जर असा कार्यक्रम कोण घेणार असेल तर kavathemahankal पोलीस ठाण्याच्या हद्दीत कुठेही परवानगी देणार नाही, असले प्रकार खपवून घेणार नाही, असा स्पष्ट इशारा पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिला आहे. संबंधितांना तातडीने नोटीस काढून बोलवून घेऊन सक्त सूचना करणार असल्याचे पोलीस निरीक्षक पाटील यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी शंभूराजे प्रतिष्ठानचे विक्रांत पाटील, अजय सूर्यवंशी, सागर शेजाळ, अजित भोसले, मारुती लोहार, ज्ञानेश्वर सुतार, काकासो मुडदे, ईश्वर वनखडे, अजय मोरे, अभिषेक शुक्ला यावेळी उपस्थित होते. यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
Shambhuraje. येणाऱ्या एकोणतीस मार्चला संभाजी महाराजांचे बलिदान मास, ज्या वेळेला संभाजी महाराजांवर चाळीस दिवस क्रूर औरंगजेबाने ज्या यातना दिल्या ते बलिदान मास सुरू असताना kavathemahankal शहरामध्ये जे रंगपंचमीच्या नावावर रंग बरसे नावाचा कार्यक्रम आणि महिलांना आणि तरुणींना नाचवण्याचा जो उद्योग मांडला गेला आहे त्याला आमचा पूर्णपणे शंभूप्रेमींचा सर्व शंभूप्रेमींचा विरोध राहील. अशा कार्यक्रमांना मुळातच या शहरामध्ये थारा दिला जाणार नाही आणि सर्व आयोजकांनी आणि या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या जे कोण मुलं असतील, मुली असतील, महिला असतील त्यांनी एकदा विचार करावा की चाळीस दिवस यातना सोसणाऱ्या आपल्या राजाचं बलिदान मास चालू आहे आणि आपण कोणत्या प्रकारच्या कार्यक्रमाला आपण वाव देत आहे याचा सर्व इथल्या जनतेने विचार करावा.
महाकाळ नगरीत होत असतील तर अशा कार्यक्रमांना कडक विरोध राहील आणि तो कार्यक्रम उधळून लावण्याचं काम सर्व शंभूप्रेमी करतील असे या ठिकाणी मी स्पष्ट करतो.
शंभू महाराजांच्या बलिदान मासानिमित्त एकोणतीस तारखेपर्यंत हा बलिदान मास चालू आहे. तर या एकोणतीस तारखेमध्येच रंगपंचमी हा सण येत असल्याने काही या शहरातील विघ्न संतोषी प्रवृत्ती या शहरामध्ये रंग बरसे असा काही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्याच्या नादात आहेत. ह्याच्यामध्ये व्ही आय पी तिकीट किंवा मुली आणून बाहेरच्या नाचवणे वगैरे असला हा प्रकार या शहरामध्ये वाढीस खतपाणी घालण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं जाते. तरी आम्ही माननीय पी I Jyotiram Patil साहेब यांना विनंती केलेली आहे की या सदर कार्यक्रमास परवानगी देऊ नये आणि असला प्रकार या शहरामध्ये वाढीस न लागण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी पावले उचलावीत असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
बारा महिन्यामध्ये बारा सण आहेत, त्यामधला रंगपंचमी हा एक विशेष आपला सण म्हणून ओळखला जातो. गुन्ह्या गोविंदानं लोक साजरा करतात. पण रंगबरसे या ज्या काही नावाखाली कार्यक्रम जो होणार आहे महिलांना नाचवण्याचा वगैरे हा हा प्रकार होऊ नये यासाठी आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी प्रशासनाला देखील निवेदन दिलेलं आहे आणि प्रशासनाने सुद्धा त्यांना परवानगी देऊ नये. तसेच सर्व शिवप्रेमी, शंभूप्रेमी या सर्वांचा या कार्यक्रमाला कडाडून विरोध राहील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.